जय शिवराय सग आता मै नुदु। तो हॉस्पिटल मजे परंतु क्या बारम बाहर लगे निवके बदल संग ते को स्तुति करो क्या करते अजिबाई नहीं है आता एक राजकीय लोक बदल डोके सम्रम पसते तुम्हें ना कर शब्दाचा गैर अर्थ फक्त शब्दाचा गैर अर्थ काहीच काय म्हणणं हे दरांगे पाटील म्हणले महायुती आणि आघाडी आपल्यासाठी सारखीच हे हसत म्हणतोय मी नाही का आपण हसत उघडून लावल्यासारखं नाही म्हणत त्या एखाद्याला की हो आमच्यासाठी महायुती आघाडी सारखीच येत कारण त्या म्हणण्याचा अर्थ असा आहे महाविकास आघाडी आणि महायुती हे सारखे शेती म्हणण्याचा उद्देश माझा असा होता की हे सारखे शेती यांनी आमचं दोघांनी वाटुळ केलेलं आहे दोघांनी पण ते दोघांसाठी तर मी आज नाही दोन महिन्यापासून म्हणतोय मायबाप मराठ्यांना दोन महिन्यापासून या दोघांनी काय कल्याण केलं आपलं दोघांनी वाटुळ केलंय फक्त मी हे सांगतोय प्रामाणिकपणानं की मी या निवडणुकीत नाहीये त्यामुळे मी कोणाला पाठिंबा देऊ शकत नाही ना मी कोणाला उभारा म्हणू शकतो ना कोणाला पाठिंबा आहे नाही दोन्ही नाही म्हणू शकत ना आपण कोणी अपक्ष उभा हो केला आहे कोणाला पाठिंबा दिलाय मी, मी फक्त एवढं प्रामाणिक मतानं माझ्या समाजात सांगितलेलं आहे सगळ्या स्वराच्या अंमलबजावण्याच्या बाजूने कुणबी आणि मराठा एकच या बाजूनं जो राहील त्याला सहकार्य करा मग तुम्ही कोणालाही करा असं मी प्रत्येक वेळेस सांगितलेलं आजच नाही कोणालाही करा कोणालाही पाडा पण ह्यावेळेस असं पाडा की मराठ्यांच्या मताची ताकद दिसली पाहिजे मराठ्याला इथून पुढे मराठ्याच्या मताला भेले पाहिजे कोणालाही पाडा पण आपल्या सगळ्या सोयऱ्याच्या बाजून असणाऱ्याला मदत करा जो की देईन त्याला मदत करा जो तुम्हाला योग्य वाटतोय की हा सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने आहे ज्याला करायचं तुम्ही त्याला करा ही निवडणूक मी समाजाच्या जोरावर सोडलेली जीवावर सोडलेली हे मी प्रामाणिकपणानं आज न पण सांगतो मी बोलता बोलता म्हणलो आमच्यासाठी नाही बोलता बोलता म्हणलो महायुती हसत हसत झालेला दोषी महायुती आणि आघाडी आमच्यासाठी सारखेच मला असं म्हणायचं होत महायुवती आणि आघाडी आमच्यासाठी साठी ज्याचा अर्थ असाय दोघांचे दोघं साठे जि यांनी वाटूळ केलं आमचं कुणीच नाही कल्याण केलेलं अरे दोन्ही हरमपोरे हे यांनी दोघांनी माझ्या मायबाप मराठ्यांचं सत्तर वर्षापासून वाटवळ केलं फक्त त्या शब्दाचा शब्द प्रयोग केला भ्रम निर्माण करायचा म्हणजे पाटील म्हणले जरा पाटील म्हणले माहिती चांगली आहे आणि महाविकाशी आघड चांगली आहे आणि त्यांना मतदान करा दोघात एकदा मतदान करा म्हणून रवी अरे तुमच्या का डोके सळलेत का बदिल काय राजकारण तुमच्या डोक्यात घुसले काय फेक आयडिया तुमच्या काय छापून आणताय तुम्ही दैनिकावर बी आणि त्याच बातम्या राजकीय लोक आता व्हायरल करायले माझे की मी म्हणलोय महायुती चांगली मग आघाडी चांगली मग दोन्ही चांगले तुम्ही दोन्हीला मतदान करा म्हणून का मरा तरी एकाला वाईट म्हणाल ना मी या भूमिकेत आहे सध्या की मी राजकारणात नाही त्यामुळे मी समाजाला सांगितलं तुम्ही कोणाला मदत करा कोणाला सहकार्य करा पण सगळ्या स्वराच्या अंबोल बजाच्या जो असल जो मराठा आणि कुंभी एकच या कायद्याच्या बाजून असल त्याला यावेळेस मराठ्यांनी सहकार्य करा सुद्धा मराठ्यांचा खूप मोठा विजय उभा तर राहावा असं काय नाही सुद्धा लय मोठा विजय इतका पाडा एखाद्याला पाच पिढ्या ते उभा नाही राहायला पाहिजे आणि असं जर खोडसाळपणा कोणी करत असला मुद्दाम त्याला तर लय लवकर पाडा या बातम्या पसरणार आहोत सोडू नका मी मराठ्यांची मूठ काय असते ना हे तुम्हाला विधानसभेला काच का देखील मी आता नाही या निवडणुकीत मराठा समाजाची मीच समाज एक करायचा आणि मीच मातीत मी सळायचा त्यामुळे यावेळेस आपल्याला उमेदवार उभा करायची नव्हती आपल्याकडे वेळ कमी होता हे मोठी निवडणूक असती आपल्याला ते करायचं होतं की आता नको म्हणून आपण समाजाला स्पष्ट सांगितलं होतं म्हणून मी सविस्तर बोलायला लागलो आज तुमच्या आपल्या त्याच्या माध्यमातून हे सगळे बांधव इथं आपले मोबाईलवर लाईव्ह करतायत त्यांच्या माध्यमातून मी सविस्तर बोलायला लागलोय आणि सविस्तर बोलल्यामुळे तुमच्या लक्ष येते एखाद्या वेळेस काटछाट होती दुसरीकडे बोलल्यावर म्हणून सविस्तर बोलायला लागलो दुसरीकडे काटछाट करते आठ दोन किती आहेत नाही दादा सविस्तर बोलायला लागलो पुन्हा एकदा सांगतो भ्रम निर्माण करू नका करणार नाही करणाऱ्याचे नाव येणारे पुढं चालून तुझ्या नेत्याला बी गरज आहे पुढं चालून तुलाही गरज आहे तू जर असलेल्या काड्या करशील कसला एखादा भगार नेता निवडून आणण्यासाठी माझ्या समाजात काही संभ्रम पसरशील तर तुला सुद्धा पुढे मराठ्यांच्या दारात जायचंय पुढं तुला जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे तू सरपंच आहे तो हा नेता बी येणार आहे पुन्हा आमदार केला गेला त्याला त्यामुळं खोटे संभ्रम निर्माण करू नका नाटक पसरू नका मूठ मी का काय केली हे तुम्हाला विधानसभेला सांगतो मी काय म्हणलोय ते हसण्यावर आपल्या ग्रामीण भागात सहज म्हणलं जात एखाद्याला जाणून बुजून म्हणलं जात ते हो हा ते होय महाविकास आघाडी बी युत महायुती बी सारखेच येते हे बोललं जातं किंवा आपण म्हणतो ते दोघं खूप चांगले आहेत याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की महायुतीनं सुद्धा महाविकास आघाडीने सुद्धा हे दोन्ही आम्हाला आहेत याचा अर्थ असा आहे की दोन्हीनं आमचं वाटोळा केलेलं आहे एकाने आमचं कल्याण केलेलं यातले सत्तर वर्ष झालं माझ्या गोरगरीब करोड मराठी लेकराचं लेकरांचा वाटोळ आमच्या आमच्या गोरगरीबांच्या लेकराचं रक्त पेले आमच्या लोकांच्या जीवार मोले झाले सगळे आमदार मंत्री खासदार आणि आमच्याच लोकांना ते खोटे गुन्हे दाखल करायला लागले हल्ले देत सगळेच सत्तर वर्षाचा मिळून अन्याय आणण्याच सहन करतोय महाविकास आघाडी चांगली नाहीये आणि महायुती चांगली नाहीये हे दोन्ही सारखेच आहेत त्यांनी आमचं पुरं उभं वाटलं केलेलं समाजाचं म्हणून माझा समाज एक झालाय आम्ही लढून लढून आम्ही लढून लढून हे समाजाला मिळवून दे आम्ही रद्द झालोय आजही मी काला सुस्त झालोय मला माझं शरीर उपोषणामुळे साथ देत नाही आणि मी समाजाशी कधीच खोटं बोलत नाही कारण मी समाजाला मायबाप आहे या समाजाला नाही खोटं बोलत मी कधी आणि इथून पुढचे आहे का मी माझ्या समाजाचाच राहणार आहे मी कोणाची स्तुती नाही करणार ना मग नाही करणार ना महाविकास आघाडीची आणि मी माझ्या मराठा समाजाला या सहा महिन्यात कधीच म्हणलो नाही की महायुतीला मतदान करा का महाविकास आघाडीला करा हे दोन्ही सारखेच आहेत फक्त मी यावेळेस एवढंच सांगितलं की आपण निवडणुकीत नसल्यामुळं तुम्हाला पर्याय नाही माझ्या मराठा समाजावर पर्याय नाही मतदान करायला तर मग तुमच्या तुमच्या अंगावरती ही निवडणूक सोडून दिली तुमच्या खांद्यावर समाजाची जबाबदारी सोडून दिली तुम्हाला ज्याला निवडून आणा त्याला आणा ज्याला पाडायचं त्याला पाडा पण सगळ्या सोयांच्या अंमलबजावणीच्या बाजूने जो असेल मराठा आणि कुंडी एकच हे या कायद्याच्या बाजूने जो असेल त्याला तुम्ही सहकार्य करा पण मताची ताकद दाखवा तुमची एकजुटीची मराठ्यांची भीती पण मराठीच्या मताची भीती नाही यावेळेस इतकं ताकते ना पाडा त्याचा पाच पिढ्यात कवाच बांना राहिलं पाहिजे इतक्या मराठीच्या मताची भीती वाटते मी तेल ते समाजाचं लेप्र मोठे व्हावाच मन झाड आणि मी असं म्हणाल का महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही सारखे त्यांना मतदान करा आणि दोन्ही चांगले आहेत दोन्हीला लक काय करा म्हणाल समाजाने दोन्ही लोकच काय करायचं म्हणून तरी म्हणून म्हणा म्हणायचं तर याला कर नाहीत याला कर दोन्ही सारखे चांगले आहेत महायुती चांगली आहे महाविकास आघाडी चांगली आहे दोन्ही सारखेच आहेत मग मराठींमधला नेमकं म्हणाला कारण दोन्ही चांगले म्हणलं ते म्हणण्याचा अर्थ असा आहे की महा महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्ही सारखेच येत या दोघांनी आमचं वाटोळ केलं त्याचा अर्थ असा आहे मी मूठ खोलली खोलणार हे थोडे दिवस म्हणा तुम्ही तुम्हाला कळन मराठीची मूठ काय असते मी नाही याच्यात म्हणून तुम्ही कार्य करायला वेळ मिळाला तुम्हाला खोटा प्रचार पसरायला तुम्हाला वेळ मिळाला कुणी म्हणत पाटला निघानी कावा सांगितलाय मला उभारायचं सांगितलंय कुणी म्हणतं पाटलाचा मला पाठिंबा आहे अरे माझ्या समाजाचं कौन वापर करून त्यात वाटोला करता तुम्ही तो आहे का उभारा का सांगितलंय कुणाला उभारायचा अधिकारी तुम्ही तुमचे राहा पण समाजाचा आंदोलनाचा फायदा घेऊ नका समाजात वाट होईल तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही एकटं सुधारता तुम्ही खासदार होता नाही तर पडताल तुमच्यासाठी आम्ही एवढ्या मोठ्या करून भर आण तिथं काढोळ करता तुम्ही तुमच्या ताकद्यावर लढा निवडून या पडा आम्हाला काय गेले उघड खांद्या करून पडा तिकडे नाही तर निवडून आम्हाला काय दिले की नाही मला विनाकारण त्रास देऊ नका कारण मला बोलता येत नाही मला तोंड चितका नाही मी आजारी मला त्रास ऐकू माझं शरीर या उपोषणामुळे मला नाही साथ दे तरी मी मराठी घेत नाही रोज माझ्या मराठ्यांच्या समाजाच्या दारात मी आरोपात घ्यायला जातो समाजाला जागृत करतोय आपल्या सगळ्या स्वयंची अंमलबाजून आचारसंहिता मिळाल्यावर करायची नारायणगडाचा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे आठ दिवसा हे सांगतोय मी मी प्रामाणिकपणाने सगळ्याला सांगितलंय त्यामुळं मी असलं काहीतरी हे करायचं ते बोलण्याचा अर्थ ते महाविकास महायुती आणि महाविकास आघाडी चांगली आणि आपल्यासाठी हे सारखेच हे म्हणण्याचा उद्देश असा आहे कि ते हसत म्हणलं जातं माणूस लय चांगले रती दोन्ही मी लय मुख्य घ्यायला घेच येते शब्द दिली पाहिजे त्यांना ती म्हणण्याचा अर्थ आहे त्याचा अर्थ लगेच उडून टाकला मी काय म्हणलो महायुती आणि महाविकास आघाडी चांगली आहे त्यांना मतदान करा काय तुम्ही बदल झाला राजकीय स्वार्थासाठी काय संभ्रम पसरायला लागला तर मराठा एवढा गेला वय तुम्ही किती तर त्याचा संभ्रम पसरत नाही त्याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की दोन्हीनं आमचं वाटलं गेलेले सत्तर वर्षापूर गेले चाळीस पंचाळीस काय दिलं ते आघाड्या फागड्या हे काय का गेलं सात महिने झालं माझा माय समज करोड रस्त्यावर आई भिन रस्ते होतो सरकार लाज वाटायला पाहिजे आपल्या राज्यातले आई भिन रस्त्यावर पाच पाच वर्षाचे लेकर उन्हात आणत बिगरच्या आपल्या जे आरक्षण मागत ये लाज वाटायला पाहिजे लावलं त्यांचा अपमान येऊ मैला तडीपार करायला लागली ती हल्ले करायला लागले पहिले तसले असले त्यांनी होत सोळा सतरा टक्के अरक्षण आमचं ते घालून बसले त्यानंतर कोणचं काय केलं हे फक्त यावेळेस आपण नसल्यामुळं हे संभ्रम पसरायला लागले मी कोणाला चांगलं म्हणतोय कोणाला वाईट म्हणतोय असं बोलून दाखवायचं त्यांना फक्त त्यांना त्यांची संभ्रम करून बाजू मारून न्यायचे मराठ्यांना पुन्हा एकदा स्पष्टपणा सांगतो यावेळेस माझा राजकीय मार्ग नसल्यामुळे मी यावेळेस नाही त्यामुळे मी तुम्हाला कोणतंच तुम मार्गदर्शन करू शकणार एक दुसरं मी कुठलाही अपक्ष उभा केलेला नाही मी कोणाला पाठिंबा दिलेला नाही कोणी गरीम उभा केलं म्हणत असं गरीमेकावे फेट करत नाही मी जे भाषणात बोलतो ते जीवनात माझ्या जनरल मी ठेवतो हो। जीवनात सुद्धा जनरल भाषणात एक बोलतो गरीब एक बोलतो असं मी कधीच करत त्यामुळे कोणाला पाठिंबा द्या ना महाविकास आघाडीला मी पाठिंबा दिला ना मग महायुतीला द्या यावेळी स्पष्टपणा सांगतो मी समाजाच्या जीवावरती ही निवडणूक सोडून दिलेली तुम्ही कोणालाही मतदान करा मला देणं घेणं नाही कोणालाही फक्त तुमच्या लेकराच्या बाजूने असला पाहिजे कारण मी तुमच्या लेकराच्या बाजूने तुमचे लेकर मोठे व्हायचे म्हणून तुमच्या लेकराच्या बाजून तो असला पाहिजे सगळ्या स्वराच्या अंमलबजावणीच्या बाजूनं मराठा आणि कुंती एकच एक कायद्याच्या बाजूने असला पाहिजे तो बोलला पाहिजे नंतर त्याला तुम्ही सहकार्य करा आता मग तुम्हाला कोणाला तरी कराय फक्त काहीतरी आठ घालायची मग करायची मोक कोणालाही आता साथ द्यायची नाही अजिबात कुणाला मोठं करायचं नाही पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय उभा चारावास काय पाडण्यात लय मोठा विजय ज्याला पाडायचं त्याला पाडा तात्ती ना पाडा मताची भीती वाढली पाहिजे मूठ का वरलेली तुम्हाला मराठ्यांचे मूठ काय असते ना तुम्हाला विधानसभेत ठेव मराठ्याची मूठ काय असते त्याच्यात मी माझ्या समाजसेवे स्वतः आहे मी राजकारणात नाही जाणार मी उभा राहणार पण माझा समाज मी देणारा बनवून आहे आणि माझ्या समाजावर कुणीही अन्याय केल्याला मी सहन करणार मराठ्यांना अजिबात कोणाला घाबरायची गरज नाही कोणालाच लावत नाही माझ्या मराठी कोणाच्या पाय पडायची गरज नाही कोणाचा पाय घालून घ्यायचा खंबीर तुम्ही माझ्या पाठीशी उभारा मी तुमच्या पाठीशी अजिबात अन्याय सहन करत नाही मी समजावर अन्याय नाही होऊन द्या मी जीवन देतो अन्याय नाही होत हे संभ्रम कसे देत तुम्ही ना कुणीही संभ्रमात राहू नका तुम्हाला जे करायचं ते करा फक्त तुमच्या लेकराच्या सगळ्या सोयऱ्याचा अंमोल बाजून ते आखला पाहिजे पहिल्यापासून माझं हेच म्हणणं आत्ता तेच आणि त्याने ज्या बातम्या लिहिल्या त्याचा अर्थ होतो त्याचा पण अर्थ होतो महायुती आणि महाविकास आघाडी आमच्यासाठी सारखेच ही जी बातमी लावली त्याचा अर्थ त्योच होतो हे दोन्ही आम्हाला सारखेच येत दोघांनी आमचा कार्यक्रम केलाय दोघांनी आमचं वटपोळा केले फिले आमच्या पोराच्या मुर्दे पाडण्याचं काम या दोघांनी केलं त्याचा पण अर्थ तेच आहे फक्त व्हायरल करणारे त्याचा अर्थाचा गैरअर्थ करून वेगळी बातमी पसरायला लागली कुठं मोठ उघडी नाही झाकली नाही झाकली कि उघडी तुम्हाला विधानसभेत सांगतात ठेव का काय तुम्ही कुठे जात हो। नाही माया, माया समाजाचं मी जिवंत होऊन जाणार माझी तब्येत सुद्धा आता बरी आहे त्रास आहे मी आता ऍडमिट आहे संभाजीनगरला तब्येत बरी आहे त्रास सुरू आहे आणखी पण बरी आहे आता उपचार सारखे सुरू आहेत कालपासून सारख्या सलायन बंद आहेत एक अर्धा घंटा सुद्धा सलाईन बंद नाहीये गोळ्या औषध बंद नाहीये सगळं सुरू आहे माझं शरीर उपोषणामुळे मायबाप मराठ्यांना मला नाही साधे मला इतका त्रास होतोय कधी माझं अंग गाठ पडतंय तर कधी गरम होतो पण मी चेहऱ्यावर माझ्या कधी शिव देत नाही मला किती त्रास आहे माझ्या समाजात ते वाईट वाटत म्हणून मी माझ्या चेहऱ्यावर कितीच देत नाही हडकं पण दुखते पायाचे दुखतेत मांड्याचे दुखतेत कधी कधी रात्री अचानक माझी शिर पण पायाची ताकदी माझं पूर्ण अंग दुखत तरीही मी समाजासाठी रात्र दिवस बाहेर मी मरायला देत नाही आणि मी कोणाची स्तुती करायला मोकळा नाही त्याच्यासाठी मी जीवची बाजी लोनदा गेलो नाही दोन वेळेस मरणाच्या दाडातून बाहेर आणले असल्या यांच्या उमेदवाराच्या भीमेदावाराच्या यांच्या स्तुती करायसाठी आंदोलन बांधणी केले मी माझ्या जातीची स्तुती करतो माझ्या जातीच्या अंगावर आलेले संकट मी जेवतो मी जिवंत तोवर तुम्हाला समाजाची जागा नाही करणार यांनी मला हजारो करोड रुपये जरी दिले तरी मी तुमच्याशी नाही करू शकतो त्याचा ठुकरून लावतो मला गरज नाही कशी कोणी दिले मला उद्या सकाळी तुम्हाला एखादा मंत्री करतो उद्या सकाळी दारात देऊ तरी मी त्याच्यावर लात मारतो मला गरज नाही माझ्या समाज म्हणून मी तुमच्या सगळे संकट झालाय निभाय फक्त या उपोषणामुळे माझं शरीर मला साथ देत नाही तरी मी लढत राहतो या सगळ्या बातम्या पसरायला लागली त्याचा अर्थच असा होता की पुन्हा सांगतो महा युती आणि महाविकास आघाडी आमच्यासाठी सारखेच त्याचा अर्थ पुढा असा होता की हे सारखेच जे तिने दोघांनी आमचं वटवळ केले आहे त्याचा अर्थ आहे पण त्याचा अर्थ दुसरे जोडले मूठ झाकलेली अहो वडील हे विधानसभेतला तुम्हाला पाठव हो। मराठा जर मी नाही देणारा बनविला तर नाव बदलून ठेवा मराठा मुस्लिम दलित बारा जर एकत्र आले ना त्यांचा सुपडा सापच केला म्हणून समजायचा नुसतं ब्याण्णव ते त्रिऱ्या मात्र समोर माझ्या एकट्या मायबाप मराठीचं वर्ष सगळे ऐकून झालं तुम्हाला कदाकेत त्या टायमाला आता माझं तोंड थोडं कोरडं पडायला लागले कारण मी जास्त नाही बोलत जय शिवराय जय शिवराय धन्यवाद जय शिवराय